भूसंपादन प्रक्रियेला गती, विकासकामांना दिला चालना. नंदुरबार जिल्ह्यातील विकासकामांच्या वेगात अडथळा ठरणाऱ्या भूसंपादन प्रक्रियेला आता गती मिळणार आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठकीत हे स्पष्ट झाले. जिल्ह्यात नंदुरबार, तळोदा आणि शहादा या उपविभागीय कार्यालयांत भूसंपादन प्रस्ताव प्रलंबित असल्याचे समोर आले. यामध्ये सिंचन प्रकल्प, रस्ते, पूल तसेच राष्ट्रीय महामार्ग विकासकामांसाठी आवश्यक असलेली जमीन सामावलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी ला ॲक्ट दोन हजार तेरा, एन एच ए I act एकोणीसशे छप्पन्न तसेच शासन निर्णय दोन हजार पंधरानुसार थेट जमीन खरेदी या सर्व पद्धतींमध्ये पारदर्शकता व गती राखण्याचे निर्देश दिले. शेतकऱ्यांच्या हक्कांचे संरक्षण, योग्य भरपाई आणि पुनर्वसन प्रक्रिया काटेकोरपणे पाळण्याचा आदेश देण्यात आला. या बैठकीस N H A I, M S R D C, M S P W D, Narmada विकास विभाग, मध्यम प्रकल्प विभाग, शहादा नगरपालिका यांसह सर्व संबंधित अधिकारी उपस्थित होते. विकासकामे वेळेत पूर्ण व्हावीत यासाठी परस्पर समन्वय आवश्यक असल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. सध्या नंदुरबार जिल्हा अनेक मोठ्या प्रकल्पांच्या उंबरठ्यावर आहे. सिंचन प्रकल्प पूर्ण झाल्यास शेतकऱ्यांचे उत्पादन दुपटीने वाढेल, तर महामार्ग व पुलांमुळे व्यापार, उद्योगालाही चालना मिळेल. अशावेळी भूसंपादन प्रक्रिया अडथळा ठरणार नाही, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. या निर्णयामुळे विकासकामांना गती मिळेलच, पण शासन, शेतकरी व प्रशासन यांचा परस्पर विश्वासही वाढेल. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार तालुका प्रतिनिधी अरविंद गावित यांचा खास रिपोर्ट.